कुडाळ परिसरात फ्लॅटच्या भाड्याच्या वादातून तरुणाचं अपहरण करून त्याला अमानुष मारहाण झाल्याची थरारक फिर्याद काही दिवसांपूर्वी पोलिसांकडे दाखल झाली होती. या प्रकरणानं परिसरात एकच खळबळ उडाली होती. मात्र पोलिसांच्या काटेकोर तपासानंतर या प्रकरणामागील सत्य बाहेर आलं असून हा संपूर्ण प्रकार फिर्यादी सिद्धेश गावडे याने स्वतःच बनवला असल्याचं उघड झालंय. दरम्यान खोटी फिर्याद दाखल केल्याप्रकरणी आता फिर्यादी सिद्धेश गावडे याच्यावरच गुन्हा दाखल करण्यात येत असल्याची माहिती निवती पोलीस स्थानकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमसेन गायकवाड यांनी दिली आहे. फिर्यादी सिद्धेश प्रमोद गावडे, वय बावीस वर्ष, राहणार माड्याची वाडी, मधलीवाडी, तालुका कुडाळ यानं पोलिसात तक्रार केली होती. किशोर सिद्धू वरक, वय चाळीस वर्ष, राहणार खानोली, तालुका वेंगुर्ला याच्याशी झालेल्या भाड्याच्या वादातून त्याचं अपहरण करण्यात आलं. वरक आणि त्याचे दोन साथीदार झोरे आणि गवस यांनी पांढऱ्या एर्टिगा कारमधून गावडेला जबरदस्तीनं गाडीत बसून गोवरी मार्गे खानोलीकडे नेलं. त्यानंतर जंगलात लाथाबुक्क्यांनी आणि दांड्यानं मारहाण करून त्याचे हातपाय बांधले, तोंडात फडका कोंबला आणि त्याचा आवाज कायमचा बंद करूया असं म्हणत जीवघेणा हल्ला केला, असा दावा सिद्धेश गावडे यानं केला होता. सिद्धेश गावडेच्या तक्रारीनुसार निवती पोलिसांनी गंभीर गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. तपासासाठी शंभरहून अधिक सीसीटीव्ही फुटेज आणि शंभर एर्टिगा वाहनांची तपासणी करण्यात आली, परंतु घटनास्थळ, वेळ आणि आरोपीबाबत काहीच पुरावे मिळाले नाहीत. तसंच सिद्धेश गावडेच्या जबाबात वारंवार विसंगतही दिसून आली. त्यानंतर पोलिसांनी उलट तपास सुरू केला. मेडिकल रिपोर्टमध्ये मारहाणीची कोणतीही जखम आढळून आली नाही. टेक्निकल पुरावे तपासताना पोलिसांच्या हातात महत्वाचा धागा लागला. सिद्धेश गावडे पंधरा ऑक्टोबर रोजी पणजी इथं आपल्या कामाच्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून आला. त्याच दिवशी तो बांदा स्टॉप जवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही आढळला. या दोन्ही पुराव्यांवरून पोलिसांना खात्री पटली की सिद्धेश गावडे याचं अपहरण झालंच नव्हतं. त्यानंतर पोलिसांनी कसून चौकशी केली. त्यानंतर सिद्धेश गावडे यानं अखेर कबुली दिली की किशोर वरक यांनी आपल्या विरोधात दाखल केलेल्या चोरीच्या अर्जाची कारवाई टाळण्यासाठी हा सर्व बनाव त्यानं स्वतःच रचला होता. या प्रकरणातील फिर्यादी आणि विरोधक या दोघांकडून पोलिसांवर अविश्वास दाखवला जात होता असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. तरी सुद्धा पोलिसांनी प्रामाणिकपणे तपासाचं काम केलं. पोलिसांची व्यावसायिक तपास पद्धत आणि तपशीलवार पुरावा संकलन याचं सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. या तपासात निवती पोलीस स्थानकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमसेन गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक झंझुर्णे बांदा, सायबर पोलीस सायबर सेलचे पोलीस उपनिरीक्षक गणेश कराडकर, फौजदार शामराव कांबळे, आशिष किनळेकर, नितीन शेडगे, सुबोध मळगावकर आणि सचिन कुंभार यांचा मोलाचा सहभाग होता.
दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी सिद्धेश गावडे, माड्याच्या वाडी येथे राहणारा, याने एक तक्रार दिली होती की चौदा तारखेला माड्याच्या वाडीच्या पुढे करमळगाव येथून ॲडव्होकेट किशोर वरक, झोरे आणि गवत या तिघांनी त्याला गाडीमध्ये बसून खानोली येथे नेऊन त्याला मारहाण करून मारहाण केली व दुसऱ्या दिवशी बांदा येथील चेकपोस्टच्या खाली त्याला नेऊन टाकलं. आणि दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी सिद्धेश गावडे हा तिथे मिळून आल्यानंतर त्यांनी वरती येऊन चेकपोस्ट येथील अंमलदार यांची मदत घेऊन त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं करण्यात आलं होतं. त्यानुसार त्याची आपण एफ आय आर घेतली. त्यांनी जशी फॅक्ट सांगितली त्याप्रमाणे आपण तपास केलेला आहे आणि लवकरच त्याच्याबाबत आपण कोर्टामध्ये आपण रिपोर्ट सबमिट करत आहोत. तपासाच्या फिर्यादीच्या ज्यांनी फिर्याद दिली त्या दृष्टीने तपास केलेला आहे. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. त्याबाबत आणखीन तपास असल्यामुळे मला जास्त सांगता येणार नाही, तर लवकरच मी कोर्टामध्ये रिपोर्ट सबमिट करत आहे. लवकरच त्याचा उलगडा होईल. मी लवकरच कोर्टामध्ये सगळा तपास आणि माझा रिपोर्ट सादर करतो. एवढंच म्हणेल की सत्य समोर आलेलं आहे.
किशोर वरक घरी नसताना त्यांच्या घरी कोणीतरी कॉन्स्टेबल कांबळे निवती पोलीस स्टेशनला ते बहुतेक अपॉइंटेड आहेत, ते का गेले होते, याचं कारण काय आहे? बरं, ते गेले होते आणि मग दुसऱ्या दिवशीच काही संशयास्पद वस्तू त्यांच्या घराच्या आजूबाजूला सापडल्या असं पोलीस का म्हणत आहेत? आम्ही पोलीस कॉन्स्टेबल कांबळे तिथे का गेले याची चौकशी करण्याची मागणी करणार आहोत. पोलीस कॉन्स्टेबल कांबळेंच्या मोबाईल टॉवर लोकेशनची सुद्धा माहिती घेतली गेली पाहिजे. पोलीस कॉन्स्टेबल कांबळे यांना किशोर वरक यांच्या खानोली येथील घरी कोणी पाठवलं होतं, कोणाच्या आदेशाने पाठवलं होतं, त्याच्याबद्दल पोलीस स्टेशनमध्ये नोंद आहे का याची संदर्भातली सुद्धा चौकशी केली जाईल. कारण की कोणीही कोणाचं गुन्हेगारीकरण करू नये हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं वातावरण असलं पाहिजे, शांतता असली पाहिजे, तरच खरा विकास होणार आहे. आणि म्हणून ॲडव्होकेट किशोर वरक यांच्यासारख्या अनेक लोकांनी सत्याची बाजू घेऊन, न्यायाची बाजू घेऊन, कायद्याचा आदर करून आणि संविधानाच्या रक्षणासाठी काम करण्याची गरज आहे.
सिद्धेश प्रमोद गावडे या युवकाने दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निवती पोलीस ठाणे येथे त्याला मारहाण, अपहरण व त्याचा खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी माझ्यासह अन्य दोन व्यक्तींच्या विरोधात एफ आय आर क्रमांक पंचेचाळीस दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा नोंदवला होता. निवती पोलिसांच्या तपास चौकशी अंती सदर गुन्हा हा खोटा व खोडसाळ असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले असून सिद्धेश गावडे यांनी स्वतःहून बनाव रचला होता हे तपासात समोर आले.
मागील काही काळामध्ये मी सिद्धिविनायक बिडवलकर व दीक्षा बागवे यासारखी खून प्रकरणं बाहेर काढली होती. ह्या खून प्रकरणामध्ये काही पोलिसांचा तपास हा चुकीच्या पद्धतीने होत होता. त्याबाबत मी राज्य पोलीस महासंचालक, महिला आयोगाकडे तक्रारी दाखल केल्या होत्या. त्यामुळे काही राजकीय लोकांनी व काही भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्यांनी सिद्धेश गावडे याचा साथीने माझ्या विरोधात खोटा बनाव रचला होता व मला अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करत होते. मात्र निवती पोलिसांच्या तपासामध्ये सदर संपूर्ण गुन्हा हा बनावट प्रकरणाचा असल्याचे समोर आले असून यामध्ये सिद्धेश गावडेसह अजून अन्य कोण व्यक्ती होत्या, त्याला मदत करण्यासाठी अजून कोणत्या व्यक्तीने मदत केली हे समोर येणं फार गरजेचं आहे. तसेच सिद्धेश गावडे याविरुद्ध पोलिसांची दिशाभूल करणे व माझ्याविरुद्ध खोटी एफ I R नोंद करणे याबाबत त्याच्यावर कायदेशीर कारवाई होणेही गरजेचं आहे आणि तशा पद्धतीने माझी मागणी आहे.